सकाळी आठ वाजता शेतात आलो होतो. गुळी भरायचे, दुपारून लय ऊन लागायले, आबाळ यायले रोज. एक तर जनावराला पाणी नाही, यंदा दुष्काळ पडलाय. दोन गाड्या नेल्या आता लोकांचं गुळी जनावरांसाठी लागते, लय मोठे जनावर आहेत.
मालकीन दूध तापायला ठेवायल्यात. भाजी ती केली आहे, गवारी शेंगाची भाजी केली. शेतामध्ये जायचं, पोट्याच्या गुळी आणायचे. आठ वाजले तर भाजी चपात्या ती केल्या. आता चुलीवर केली गवारी शेंगाची भाजी. जायचं गुळी आणायची जाऊन बैलगाडीमध्ये आणायची गुळी. बैलगाडी घेऊन शेतामध्ये आला, पोट्याचं गुळी न्यायचं. बैल सोलले तर कासरा लावून दुधाने ती दुधाने ती हाय बैलाला खायला खायला तर गुळी भरायच्या बैलगाडीमध्ये पोट्याचं गुळी घेऊन जायचे. साडेआठ वाजलेत. मालकीन बैलगाडीमध्ये पोट्याचं गुळी तुडवायल्यात. गाडी आली भरत. पोट्याचं गुळी घेऊन जायचं आज बैलगाडीमध्ये. स्वयंपाक ती करून शेतामध्ये आल्यात. घास तोडायचा, चाकाला तेवढा तोडून न्यायचा, बैलगाडी टाकायचा, गुळीवर टाकायचा घास. मालकीन टोपल्यानं गुळी द्यायला आता मी बैलगाडीमध्ये चोपायले, लगेच वापस आला. आता राहिलेलं उद्या घेऊन जायचं. मग एक घास न्याला, गाडीवर टाकून न्यायला, अजून थोडा तोडून ठेवलाय न्यायचा. अकरा वाजले तर मला एवढं टोपलं टाकायचं.
सकाळी आठ वाजता शेतात आलो होतो. गुळी भरायचे, दुपारून लय ऊन लागायले, आबाळ यायले रोज. एक तर जनावराला पाणी नाही, यंदा दुष्काळ पडलाय.
दोन गाड्या नेल्या आता. लोकांचं गुळी जनावरांसाठी लागते, लय मोठे जनावर आहेत. सकाळी लवकर उठून स्वयंपाक केला, लेकरं शाळेत गेले, रानात आला, दोन गाड्या गुळी भरलं, घास कापला जनावराला. जायचंय आता घरी, ऊन होईल, जेवण करायचं अजून घरी जाऊन.
गाडी जायला चल रे. मालकीन बसल्यात गाडीमध्ये, रस्त्याला गाडी लावून गाडीमध्ये बसायचं. सऱ्या काढलेल्या आता. इरी. ऊन पण लय लागले, अकरा वाजले तर. तर राहिलेलं उद्या गोळी घेऊन जायचं. जाता जाता घास टाकायचा गाडीवर, वरी बांधून न्यायचा. सऱ्या काढलेल्यामुळं गाडीत बसलं नाही, रस्त्याला लागले गाडीत बसायचं. मालकीन सकाळ स्वयंपाक ती करून आलं त्या शेतामध्ये.